धुळे येथील सावली न्यूरो स्पाईन व पॅरालिसिस सेंटरच्या संचालिका डॉक्टर जयश्री खताळ यांना त्यांच्या वैद्यकीय क्षेत्रातील अतुलनीय योगदानाबद्दल प्रतिष्ठेचा आयुष महासन्मान पुरस्कार प्रदान करण्यात आला. आयुष इंटरनॅशनल मेडिकल असोसिएशन व भारत सरकारच्या एमएसएमई मंत्रालयातर्फे आयोजित या सोहळ्यात प्रसिद्ध दूरचित्रवाणी अभिनेत्री श्रेया बुगडे आणि आमदार श्वेता महाले यांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर बाबुराव कानडे व डॉक्टर नितीन राजे पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर खताळ यांनी हजारो पॅरालिसिसग्रस्त आणि अंथरुणाला खिळलेल्या रुग्णांना आधुनिक व पर्यायी उपचार पद्धतींच्या सहाय्याने पुन्हा चालते फिरते केले आहे. शस्त्रक्रियेशिवाय मणक्यांचे विकार, सांधेदुखी, पाठदुखी यांसारख्या गंभीर आजारांवर यशस्वी उपचार करून त्यांनी रुग्णांना दिलासा दिला आहे. उत्तर महाराष्ट्रातील एकमेव प्रगत केंद्र असलेल्या त्यांच्या सावली सेंटरमध्ये acupuncture, physiotherapy, naturotherapy, cupping therapy यांसारख्या सुविधा एकाच छताखाली उपलब्ध आहेत. ज्येष्ठ कामगार नेते आप्पा खताळ यांच्या सून व डॉक्टर संदीप खताळ यांच्या पत्नी असलेल्या डॉक्टर खताळ यांचे या यशाबद्दल सर्वत्र अभिनंदन होत आहे.